नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी नवलकोल याला म्हणतात त्याची रेसिपी आपल्याला बनवायची आहे. नवलकोल हे थंडीच्या दिवसात छान असे फ्रेश मिळतात आपल्याला, गरमीमध्ये भेटत नाही. अशीच एक भाजी आहे नवलकोल. इतकी अप्रतिम भाजी होते ती, डायबिटीजवाले किंवा ब्लड प्रेशरवाले यांच्यासाठी अति उत्तम अशी भाजी आहे. दुधीसारखी ही भाजी आपल्याला लागते, पण आपल्याला वेगळ्या प्रकारे बनवून घ्यायचे. आता त्याला आपल्याला काय लागणार आहे पाहू. टोमॅटो घेतलेले आहेत 3 छोटे आहेत आणि 3 कांदे छोटे, अद्रक लसूणचा कांदा आहे मोठा आणि 2 कैरे आहेत आंबट, त्या घेतलेल्या आहेत, छोट्या आहेत. आता हे सगळं आपल्याला छान बारीक कापून घ्यायचं आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण नवलकोल साफ करून घेऊ. त्याच्या पानांची सुद्धा छान भाजी होते असं हे नवलकोल आहे. जास्त कोणी ही भाजी करत नाही, साऊथ इंडियनवाले करतात जास्त भाजी, पण ही भाजी खूप अप्रतिम अशी लागते. सगळी साल काढून घ्यायची आहे, थोडी वरती कडक अशी साल असते म्हणून आपल्याला सगळी साल काढून घ्यायचे आणि बारीक असं कापून घ्यायचे आपल्याला. आता मी एक तवा ठेवणार आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये 1 वाटीभर आपल्याला सुकट घालायची आहे. सुकटीचं ह्या भाजीमध्ये अप्रतिम स्वाद येतो आपल्याला. अशी सगळी परतून घ्यायची आहे आणि खमंग अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. भाजल्यानंतर छान त्याचा स्वाद येतो आपल्या सुकटीचा. झालेली आहे भाजून. आता आपण पॅन ठेवून घेऊ, त्याच्यात तेल घालून घेऊ. तेल गरम होतंय. गरम झाल्यानंतर थोडी मोहरी घालून घेऊ, जिरं घालून घेऊ.
गरम झालेलं आहे तेल. आता आता कांदा घालायचा आहे. फोडणी झाल्यानंतर छान परतून घ्यायचा आहे तो असा पिंक होतोपर्यंत. कांदा परतल्यानंतर छान त्याचा सुगंध सुटतो आणि भाजीला छान चव येते. परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. ती सुद्धा आपण फ्रेश वाटलेली घालायची आहे. आधी वाटून ठेवलेली फ्रीजमध्ये तशी घालायची नाही. अद्रक लसूण पेस्ट तुम्ही जेवढी फ्रेश वापराल तेवढा तिचा स्वाद भाजीमध्ये अप्रतिम येतो आणि छान लागते भाजी. ती सुद्धा परतून घेतली आपण आणि आता टॅमॅटो घालून घेऊ. टॅमॅटो थोडे जास्त आहेत पहा. टॅमॅटोने ही भाजी छान त्याचा स्वाद येतो आंबटसा. तुम्ही ही भाजी करून पहा, अप्रतिम तर होते, पण नॉनव्हेजच्या भाजीला सुद्धा ही भाजी मागे साराल अशी भाजी होते. थोडं आता झाकण ठेवून घेते, म्हणजे छान टॅमॅटो आणि कांदा खमंग भाजून होईल, वाफेमध्ये शिजेल. झालेलं आहे आता पहा, हलवून घेऊ थोडं आणि मसाले घातलाय गरम मसाला त्याच्यात आता 1 चमचा. लाल तिखट आहे घरगुती, हळद आणि काश्मीरी लाल तिखटही घातलेलं आहे, कलर यायला थोडासा. सगळं परतून घ्यायचं आहे ते छान असं अप्रतिम भाजी होते. आता आपण त्याच्यात घालून घेऊ हिंग. हिंग घातल्याने स्वाद तर येतोच, पण आपल्याला पचनासाठी पण कोणतीही भाजी चांगली असते. मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार. आपल्या मसाल्याचा अंदाज आपल्यालाच माहिती असतो, म्हणून आपल्याला मीठ आपल्या अंदाजानेच घालायचं आहे. सगळं परतून घातलेलं आहे. आता आपण घालून घेऊ नवलकोल बारीक कापून घेतला आहे.
नवलकोल शिजायला थोडा वेळ लागतो, दुधीसारखा नसतो तो, थोडासा कडक असतो, त्याच्यामुळे छान असं आपण हलवून घ्यायचं आहे, सगळं मसाल्यामध्ये घोळवायचं आहे, त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर शिजायला छान मदत होते, थोडा लवकर शिजतो. असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतून झालेलं आहे. आता मी झाकण ठेवते आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे पाणी. झाकणावरती पाणी ठेवल्यानंतर भाजी आतमध्ये वाफ धरते आणि भाजी जळत नाही किंवा असं शिजायला मदत होते वाफेने पाण्याच्या. आता आपण पाहू किती त्याच्यात पाणी झालेले आहे त्याचं. पहा, आपण वरून पाणी घालायचं नाही, जेवढं वाफेने पाणी जाईल तेवढं त्याच्यामध्ये गरम पाणी, त्याच्याने स्वाद छान येतो. आता आपण सुकट भाजून घेतलेली आहे, ती छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती आता घालून घ्यायची आहे. सुकटीचा इतका अप्रतिम स्वाद येतो याच्यामध्ये का तुम्ही दुसरं नॉनव्हेज खाणंसुद्धा विसरून जाईल, इतकी छान भाजी होते त्याची. परतून घेतलेलं आहे ते. आता त्याच्यामध्ये मी कैरी घातलेली आहे कापून. आंबट थोडं त्याच्यामध्ये चांगलं लागतं, कोणत्याही सुकटीच्या कालवणमध्ये म्हणा, बोंबलाच्या चटणीमध्ये म्हणा, कालवणामध्ये म्हणा, अशा भाजीमध्ये नॉनव्हेजच्या. शिजलेलं आहे का पाहू, शिजलेलं नाही अजून, थोडा वेळ ठेवावा लागेल. असं सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि परत आपल्याला शिजायला ठेवायचं आहे पाण्याबरोबरच वरती. जेवढी चांगली शिजेल तेवढा त्याचा स्वाद छान येतो. पाहू आता किती शिजले का. मी थोडा कोकमही त्याच्यात 2 घालून घेतलेला आहे, कारण आपल्या कैऱ्या कोवळ्या आहेत, त्या आंबट नाही जास्त, म्हणून मी 2 कोकम घालून घेतलेत. आता मी बघितले शिजलेलं आहे जरा आणि छान असं परतून घ्यायचे, त्याच्यात पाणी ठेवायचं नाही, एकदम कोरडी अशी भाजी करायची आहे, रसरशीत ठेवायची नाही.
छान मसाला त्याला लागला गेला का अप्रतिम अशी भाजी तयार होते. आता कोथिंबीर घालून घेऊ वरती, छान हिरवीगार. पहा तुम्हाला असं आवडली का भाजी नवलकोलची, करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका मैत्रिणींनो. सुंदर अप्रतिम भाजी झालेली आहे. नक्की मला कळवा तुम्हाला ही भाजी कशी वाटली, वेगळी आणि नॉनव्हेजला सुद्धा मागं सारणारी अशी भाजी आपली झालेली आहे. नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही भाजी आवडली का आणि करूनही पहा, तुम्हाला आवडेल अशी भाजी झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या.